नमस्कार मित्रांनो, Ashish sir education YouTube channel वर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. का-, कालच्या टॉपिक मध्ये आपण विभक्ती हा टॉपिक शिकलो. त्याच्यामध्ये विभक्ती म्हणजेच काय, उपपदार्थ म्हणजेच काय, कारकर्ता म्हणजेच काय आणि विभक्तीचे प्रत्यय म्हणजेच काय हे आपण बघितलं. तर विभक्ती म्हणजेच काय, नाम किंवा नाम व सर्वनाम याच्या क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी जो संबंध असतो त्याला विभक्ती असे म्हणतात. जर वाक्यातील नाम व सर्वनाम याच्या क्रियापदाशी संपर्क क्रियापदाशी जो संबंध असतो त्याला कारकर्ता असे म्हणतात व नाम व सर्वनाम याच्या क्रियापदाशी संपर्क नसतो, इतर शब्दाशी जो संपर्क असतो त्याला उपपदार्थ असे म्हणतात. व विभक्तीचे प्रत्यय म्हणजेच काय, विभक्तीचे प्रत्यय म्हणजे नाम, वाक्यातील नाम व सर्वनाम याच्या क्रियापदाशी जो संबंध असतो ज्या विभक्तीच्या प्रत्ययाने दाखवले जातात त्यांना विभक्तीचे प्रत्यय असे म्हणतात. त्याच्यानंतर आपण विभक्ती, कारकर्ता, कारकर्ता, विभक्ती आणि उपपदार्थ कसे ओळखायचे ते बघितलं होतं. तर विभक्ती हा प्रत्ययावर प्रत्ययावरून ओळखतात आणि कारकर्ता हा त्याच्या अर्थावरून ओळखतात. याच्यानंतर आपण विभक्ती एकूण किती आहेत ते बघितलं. येथून एकूण विभक्ती आठ आहेत आणि कारकर्ता एकूण सहा आहेत. तर सहा आहेत, तर त्या आठ विभक्त्यापैकी कोणते विभक्त कारकर्ता नाही आहे ते पण बघितलं, षष्ठी आणि संबोधन. तर चला आपण त्या टॉपिकवर, विभक्ती या टॉपिकवर मागच्या वर्षीचे आलेले पीवायक्यू, तुम्ही कोण मागच्या वर्षीचे पीवायक्यू आपण घेऊया. हे पीवायक्यू राज्यसेवेचे काही आहेत, काही कंबाईनचे आहेत, काही तलाट्याचे पण आहेत. तर चला मित्रांनो, आपण पहिला प्रश्न आहे, रामाहून रामाहून गोविंदा मोठा आहे या अधोरेखित शब्दातील विभक्तीचे प्रत्यय विभक्ती प्रत्ययाचा कारकर्ता कारकर्ता ओळखायचा मित्रांनो. कारकर्ता कोणता आहे? रामाहून, रामाहून, रामाहून हा काय आहे? रामाहून हा कोणती विभक्ती आहे? हुन, हुन आणि ऊन आणि हुन ही कोणती? पंचम, पंचमी आहे, पंचमी. तर पंचमीच्या काय आहे? अपादन. अपादन म्हणजे दुरावा. तर अपादन आहे का इथं? कर्ता. कर्ता ही कर्ता ही कोणत्या विभक्तीमध्ये आहे? प्रथम विभक्ती. संप्राधन, संप्रदान ही चतुर्थ विभक्तीत आहे आणि अपादान ही पंचमी विभक्तीत आहे. तर कारकर्ता पंचमी विभक्तीचा होऊन हा पंचमी आहे, म्हणून हा पंचमी आहे. म्हणून पंचमीचा कारकर्ता कोणता आहे? अपादान आहे. करण हा तृतीय विभक्तीचा कार कारकर्ता आहे. दुसरा प्रश्न आहे, देवाने मला खूप काही दिले आहे. देवाने मला खूप काही दिले आहे या वाक्यातील देवाने या वाक्यातील देवाने या शब्दात या शब्दात कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आलेला आहे? देवाने, देवाने आपण प्रथम विभक्तीमध्ये कोणतेही प्रत्यय लागत नाही. द्वितीय तृतीय विभक्तीमध्ये सलातना, सलात हा एक वचनी आहे आणि सलातना हा अनेक वचनी आहे, तर तिथं पण नाही आहे, द्वितीय पण नाही आहे. तृतीयमध्ये कोणता आहे? ने ई सी आणि अनेक वचनामध्ये नि सी ही म्हणजेच ने आहे, ने आहे म्हणजेच हा तृतीय आहे. आणि चतुर्थीमध्ये जो तृतीयमध्ये आहे तो चतुर्थीमध्ये आहे सलातना म्हणजेच तृतीय, तृतीया हे विभक्ती आहे. देवानी ने ने ई सी ने ई सी. आता तिसरा प्रश्न आहे, देवा देवाला भक्त देवाला भक्ताच्या मदतीसाठी धावून जावे. देवाला भक्ताच्या मदतीसाठी धावून जावे लागते. तर देवाला या शब्दाची कोणती विभक्ती आहे? देवाला ला भक्ताच्या मदतीसाठी धावून जावे लागते म्हणजे मदत करणे, त्याला दान करणे. देवाला सलातना, सला ला आहे ना, तर मग द्वितीयमध्ये आहे का? आहे द्वितीयमध्ये. प्रथमामध्ये आहे का? प्रथमामध्ये आहे. आणि तृतीयमध्ये प्रथमामध्ये कोणतेच प्रत्यय लागत नाही आणि चतुर्थीमध्ये पण सलातना आहे. पण देवाला भक्ताच्या मदतीसाठी धावून जावे लागते. आता इथं द्वितीय आहे आणि चतुर्थी पण आहे. द्वितीयचा पण सलातनाचा आहे आणि चतुर्था चतुर्थी विभक्तीचा पण प्रत्यय सलातनाचा आहे. तर आता कसे ओळखायचे द्वितीय की चतुर्थ? तर द्वितीयमध्ये काय आहे? कर्म आहे. तर कर्म कसा ओळखायचा? मी तुम्हाला कर्ता आणि कर्म हा कसा ओळखायचा हा टॉपिक घेतलाय मित्रांनो. जर तुम्हाला कर्ता व कर्म ओळखता येत नसेल तर मागचा टॉपिक तुम्ही बघून टाकावे आणि मी विभक्तीमध्ये कर्ता आणि कर्म कशा पद्धतीने ओळखतात ते पण सांगितलंय. जर तुम्ही विभक्तीचा टॉपिक बघितला नसेल तर तो बघून घ्यावे. अगोदर काय काय शोधायचा? क्रियापद. क्रियापद कोणता आहे? लागते. लागते तर लागते क्रियापद शोध लागते. आता त्या क्रियापदाचा धातू शोधणे. धातू कोणता आहे? लाग. लाग तर लाग आहे. लाग लाग ला आपल्याला कर्म शोधायचे तर लागलेले काय? लागलेले लागलेले काय, लागलेले काय देवाच्या देवाला भक्ताच्या मदीस मदतीसाठी धावून जावे लागते लागते लागलेले काय मदतीसाठी, साठी म्हणजे दुसऱ्याच्या मदतीसाठी आहे, धावून जावे लागते साठी, तर हा आहे सलातना. तर आपल्याला देवाला ला ला म्हणजेच लागलेले काय मदतीसाठी, तर हा मित्रांनो आहे चतुर्थी आहे, चतुर्थी विभक्ती. तेंडुलकरांनी शतक चौथा प्रश्न आहे, तेंडुलकरांनी शतक ठोकले या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. तेंडुलकरांनी शतक ठोकले या वाक्यातील कर्त्याची, आता तुम्हाला कर्ता शोधता आले पाहिजे. आपण कर्म कसा शोधतो? अगोदर क्रियापद शोधतो, क्रियापद शोधल्यानंतर क्रियापदाचा धातू शोधतो आणि त्या धातूला नारा काय, नारा काय हा प्रश्न विचारतो, तेव्हा आपल्याला उत्तर मिळते कर्ता. आणि लेले काय ही करण्याची ही क्रिया कोणावर घडली हा जर आपण प्रश्न विचारतो तर आपल्याला कर्म कर्म उत्तर मिळतो. तर तेंडुलकरांनी आपल्याला कर्त्याच्या कर्त्याची कर्त्याची विभक्ती ओळखायची आहे. तर इथं कर्ता कोणता आहे? ठोकले, हा ठोकला हा क्रियापद आहे. तर ठोकलेले ठोकणारा कोण, ठोकणारा कोण तर तेंडुलकर, तेंडुलकर. तर इथं प्रत्यय कोणता लागलेला आहे? तेंडुलकरच्या इथं ने प्रत्यय आहे आणि हा ने कोणता आहे? ने हा तृतीय आहे. चला ते चला ते ना, चला ते ना आहे का इथं प्रथमा, प्रथमामध्ये कोणते विभक्तीचे प्रत्यय लागत नाही. द्वितीयामध्ये सलातना आहे का? नाही. ने षष्टी, षष्टी तेंडुलकरांनी शतक ठोकले ने आहे. तर इथं मित्रांनो तृतीय इथं पाहिजे, तृतीय तृतीय हा तृतीय आहे मित्रांनो, तृतीय तृतीय सलातेना ने इसी म्हणजेच ने हा मित्रांनो. मुलांना फुलासारखे, पाचवा प्रश्न आहे, मुलांना फुलासारखे जपावे. मुलांना मुलांना याची विभक्ती काय आहे? मुलांना फुलासारखे जपावे, तर मुलांना फुलासारखे जपावे तर ना स ला त ना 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 आहे मित्रांनो. तर ना हा कोणता आहे? चतुर्थी आहे. प्रथमामध्ये कोणतेच प्रत्यय नाही, चतुर्थीमध्ये सलातना तर ना आहे म्हणून चतुर्थी आहे. षष्टीमध्ये षष्टीमध्ये कोणते प्रत्यय आहेत? चा, ची, चे, झा, झी, झे हे आहेत. पंचमीमध्ये ऊन आणि डून. आई, प्रश्न सहावा आहे, आई चाकूने भाजी चिरते. आई चाकूने भाजी चिरते. तर चाकूने, चाकूने या शब्दाची विभक्ती कोणती आहे? तर ने प्रत्यय, ने इसी म्हणजे तृतीय होईल. चतुर्थी आहे का? नाही. द्वितीय आहे का? कर्म नाही. तर तृतीय आहे. करण, सा करण म्हणजेच साधन पण होते. तृतीय करण हे कारकर्ता आहे मित्रांनो. सातवा प्रश्न आहे, तो औरंगाबादहून पुण्याला आला. औरंगाबादहून, तर औरंगाबाद ह्या शब्दाची विभक्ती औरंगाबादहून, हुन लागलाय. आपण हुन आणि उन हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? पंचवी, पंचमी, पंचमी विभक्तीचा प्रत्यय आहे. तर हुन, हुन आणि उन हा पंचमी आहे. तर पंचमी आहे का? आहे. संबोधनचा कोणता आहे? नो, मुलांनो अभ्यास करा, म्हणजेच तिथं मुलांनो नो हा आहे, हा संबोधन आहे. आणि चतुर्थीमध्ये सलातना, द्वितीयमध्ये पण सलातनाच आहे. त्याच्यानंतर आहे आठवा प्रश्न, मुख्यमंत्री विमानाने दिल्लीला गेले. मुख्यमंत्री तर विमानाने दिल्लीला गेले, इथं कोणता आहे मित्रांनो? तृतीय, विमानाने दिल्लीला गेले. विमान काय आहे? करण. ने, ने हा प्रत्यय कुठं आहे? इथं प्रत्यय आहे ने. ने हा कोणत्या विभक्तीमध्ये येते? तिसऱ्या विभक्तीमध्ये येते, म्हणजे तृतीय विभक्तीमध्ये येते. ने ई सी आणि अनेक हे एक वचन झाले आणि अनेक वचनामध्ये नी सी ही हे येते. तर प्रथमामध्ये कोणतीच विभक्ती येत नाही आणि तृतीय आहे, तृतीयमध्ये ने ई सी मध्ये म्हणजे हा आहे. संबोधन मध्ये नो येते आणि पंचमी मध्ये हुन किंवा डून, हुन आणि डून येते. पुढील पैकी कोणता कोणते योग्य आहे? पुढील पैकी कोणते योग्य आहे म्हणते. तर पंचमी विभक्तीहून अधिकरण, अधिकरण हा कार्यकार्थ व्यक्त होतो आणि षष्ठी विभक्तीत, पंचमी विभक्तीत आणि षष्ठी विभक्तीत संबंध हा कार्यकार्थ कार्यकार आहे. तर पंचमी विभक्तीत अधिकरण, अधिकरण हा मित्रांनो चुकीचा आहे, हा संबोधनचा आहे. संबोधन अधिकरण स्थळ किंवा वेळ होते. सप सप्तमीचा आहे मित्रांनो, हा सप्तमीचा, सप्तमी हा सप्तमीचा आहे आणि षष्ठी हा संबोधन आहे. हा वाक्य बरोबर आहे, म्हणजे फक्त अ बरोबर आहे, हा चूक आहे. फक्त अ आपल्याला योग्य वाक्य विचारायचे आहे, फक्त ब, तर हा आन्सर बरोबर आहे. अ ब चूक म्हणजे ब चूक आहे, अ चूक आहे, हा अ चूक आहे, कारण अधिकरणाच्या जागेवर अपादन पाहिजे होता. पंचमीचा कार्यकर्ता कारकर्ता अपादन आहे. जोड्या जुळवा मित्रांनो, जोड्या जुळवा पण येत असतात विभक्ती आणि कारक म्हणजेच कार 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 कारक. तर पंचमीच्या पंचमीची विभक्तीचे प्रत्यय कोणते आहे? हुन आणि डून. इथं आहे का? हुन, हुन आणि डून. हुन घरातून, तून आहे, ऊन आहे, ऊन म्हणजे तून, ऊन, तर हा येऊ शकते. तृतीय कोणता आहे? ने, ने ई सी म्हणजेच हा, आणि हा घरातून. षष्टी कोणता आहे? चा ची चे, त आणि सी. षष्टी कोणता आहे? चा ची चे. आणि सप्तमी आहे त ई आ. सप्तमीचा कोणता आहे? त ई आ. आणि षष्टीचा चा ची चे आणि ते ने ही सी. आणि पंचमीचा आहे हुन आणि हुन, हुन आणि हुन. हे आहेत मित्रांनो. आता अकरावा प्रश्न आहे, ने सी ही ई हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर ने ही सी ही हे तृतीय विभक्तीचे प्रत्यय आहेत अनेक वचनामध्ये. तर इथं तिसरा प्रश्न आहे, तिसरा ऑप्शन आहे तृतीय. प्रथमामध्ये कोणतेच विभक्ती नाही. चतुर्थीमध्ये तृतीय आणि चतुर्थीचे जे प्रत्यय आहेत ते सेम आहेत. सलातना सलातना आणि पंचमीचे हुन आणि डोन. हे आहेत मित्रांनो विभक्ती या टॉपिक वरचे मागच्या वर्षी परीक्षेमध्ये आलेले पीवायक्यू. जर तुम्हाला याची पीडीएफ हवी असेल आणि जास्त प्रश्न हवे असतील तर nine six three seven zero six four three seven ह्या नंबरवर नोट्स म्हणून पाठवावे, तिथं तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील. जर मित्रांनो तुम्हाला आजच्या लेक्चर आजच्या टॉपिक पासून काही पण शिकायला मिळालं असेल थोडंसं पण, तर Ashish sir education YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र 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 मैत्रिणीपर्यंत शेअर करा. सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you. Jai Hind.